नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जी सिरीज चालू केली होती Madhuri Kothawade recipes म्हणून, त्याचा हा दुसरा पार्ट आहे, सेकंड सिरीज, जी उन्हाळ्याचे पदार्थ आपण बनवतो त्याच्या. सो आज माझ्यासोबत आहे आई माझी, सो माधुरी श्रीराम कोठावदे.
नमस्कार.
मम्मी, आज काय बनवून दाखवणार आहे तू?
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज तुम्हाला ना गव्हाच्या गव्हाचे वडे, हां, किंवा गव्हाच्या वड्या म्हणतात त्याला, त्याची आता तुम्हाला रेसिपी सांगणार आहे.
अच्छा, आणि कुठे वापरले जात आहे गव्हाचे वडे?
हां हां आपण कांदे घालून गव्हाचे वडे वगैरे खाऊ शकतो, भाजी पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, भाजी करू शकतो आणि शरीराला अत्यंत पौष्टिक आहे.
म्हणजे भाजी करू शकतो त्याची. ओके ओके. अच्छा,
लहान मुलांना पण आपण तळून जरी दिले तरी ते चालतात बुवा असं.
ओके. सो आता ते आता बघूया आपण कसे बनवतात ते.
त्याच्यासाठी मी दीड किलो मैदा घेतलेला आहे, एक किलो रवा घेतलेला आहे, एक कप लसूण आणि तिखट मिरची, मिरची पावडर यांची पेस्ट
म्हणजे हे रवा आणि जो मैदा आहे तो काय केला याच्यात?
पाण्याने मिक्स करून घेतला. आता मी मिक्स पुरा करून दाखवणार आहे.
बरं. अच्छा, दीड किलो मैदा आणि आणि किती लोकांसाठी होतं आहे, म्हणजे किती होतं याच्यात क्वांटिटी?
एक किलो रवा. याच्यात क्वांटिटी आता क्वांटिटी जवळजवळ हे पाटीभरे होतील, एवढी जेवढी आहे ना हे तेवढी पाटीभर होतील, वर्षभर वर्षभर आरामात आपण खाऊ शकतो असं.
म्हणजे वर्षभर पाच लोक, पाच लोकांची फॅमिली खाऊ शकतो. Okay okay.
आणि त्याच्यासाठी एक कप लाल मिरची पावडर, त्याच्यात लसूण आणि जिरं याची पेस्ट करून घेतलेली आहे, एक कप मीठ घातलेलं आहे आणि पाच असं जग हे पाणी मी आता असं उक असं गरम करत ठेवलेलं आहे.
अच्छा.
आता हे पाच पाच जग पाणी आहे, तेवढ्याला पाच जग पाणी लागून जातं. आणि जर जास्त लागलं तर मी अजून दोन जग इकडे गरम करून ठेवलेलं आहे.
अच्छा. ओके.
आता तो रवा मैदा जो आहे तो मी आता गार पाण्याने पुन्हा मिक्स करून घेणार आहे.
ओके.
त्याला गारच पाणी घ्यायचं पण, कारण गुठळ्या नाही होणार.
काय कारण? अच्छा.
पाणी टाकून त्याला मिक्स करायचं,
सो मित्रमैत्रिणींनो, तुम्ही जो कोणी व्हिडिओ बघत असाल, हे जे टिप्स आहेत ना छोट्या छोट्या, गार पाणी का वापरतात ते तुम्ही आवर्जून लक्षपूर्वक ऐका. या छोट्या छोट्या टिप्स आहे ॲक्च्युली.
कारण कारण कसं आहे, गार पाण्याने गुठळ्या होत नाही. तुम्ही जर गरम टाकलं की त्याचे गोळे तयार होऊन जातील आणि आपल्याला ते वडे करताना सुद्धा ते नडतील आणि तेच आपल्याला झाऱ्याने झारून घ्यायचे आहेत नंतर.
अच्छा, पण आजकालच्या जे आता आहे जमाना म्हणता येईल, त्याच्यात झारा वगैरे या वस्तू मिळतात का कुठे?
नाही, आता आपल्या पूर्वीपासून माझी आई सासूबाई सर्व करत होत्या ना, मग त्यांनी मला दिला आहे त्यांची आठवण म्हणून, मग त्यामुळे मी बनवते.
अच्छा. अच्छा. <laughs> अच्छा.
आता पुढची पिढी आमची बनवेलच हे मी काही सांगू शकत नाही, कारण आजच्या पिढीला सर्व आयतं लागतं.
ओके. नाही नाही, आता तुमचा व्हिडिओ बघून, आपला व्हिडिओ बघून नक्कीच त्या ज्या नवीन मुली आहेत त्यांना पण उत्साह येईल आणि त्या नक्कीच पदार्थ बनवतील अशी मी आशा करतो.
मग तर मला खूप मग तर मला मग मला तर खूपच आनंद होईल सगळ्यांनी बनवलं तर, म्हणून तुम्ही हाच व्हिडिओ जरूर बघा.
येस येस, नक्की नक्की. हम्म.
हे बघा, आता हे सर्व मिक्स झालेलं आहे.
सो हे
आता हे जे गरम पाणी आहे ना त्याच्यात मी आधी लाल तिखट मी आपल्या मिरची पावडर वगैरे टाकून घेणार आहे.
हम्म, हम्म.
आता ते पण मी टाकणार आहे बघा आता तुम्ही.
ओके.
आता हे त्याच्यातही पण गार पाण्याने त्याला हे करून घ्यायचं मिक्स. हे बघा, हां हे बघा झालं.
अच्छा, त्याच्यात पण गार पाण्याचा वापर करा.
आणि हे
आणि हा जो आपण नागलीचं पीठ करताना वापरला होता तोच?
हां तोच गोट्या आहे तो.
अच्छा, त्याचाच वापर करून आपण.
हां, कारण ते एवढं का चाळायचं म्हणजे त्यासाठी मोठाच आपल्याला काहीतरी हे लागतं ना साधन, म्हणून मी आता त्याच्यानेच हे करणार आहे, मिक्स करणार आहे.
ओके.
आता बघा ही चटणी आहे, मी सर्व त्याच्यात टाकून घेणार आहे. हे बघा, तर पाणी माझं गरम झालेलं आहे
ओके.
आणि त्याच्यासाठी आता मी कपभर मीठ टाकणार आहे. आता हे सर्व थोडं चाळून घेणार आहे.
अच्छा.
हे बघा आता छान पाणी उकळून राहिलं बघा, वाफा येत आहेत त्याच्या. आता जे माझं कढईत आहे ना मिक्स केलेलं, मी आता ते सर्व याच्यात हळूहळू ओतणार आहे, जेणेकरून अंगावर पडायला नको.
हां. हे असे मार्केटमध्ये मिळतात का असे गहू गव्हाचे वडे विकत?
नाही, आपल्याला मार्केटमध्ये नाही मिळत, असं ज्या घरीच बनवावे लागतं आणि थोडंसं कष्टाचं काम आहे, त्यामुळे घरी कोणी तयार होत नाही करायला.
नाही मिळत ना, हे घरीच तुम्हाला बनवायला लागतं. अच्छा अच्छा. ओके.
हे बघा आता मी सर्व त्याच्यात टाकणार आहे.
म्हणजे जसं कुरडाया वगैरे मिळतात तसं मिळत नाही सहसा.
टाकतो हां नाही,
नक्कीच हे गरम असल्यामुळे थोडी काळजी घ्यायला हवी.
हे बघा हे आता असं चाळून घेणार आहे मी. सारखं चाळत राहायचं त्याचं, म्हणजे जेणेकरून गाठी व्हायला नको त्याच्या.
ओके. <coughs> थोडासा ठसका पण येतो आपल्याला या मिरचीमुळे ना.
हा थोडंसं येतो होतात, पण तिखटशिवाय मजा येत नाही ना त्याला.
हम्म. हे किती वेळ करायचं आहे असं?
याला जवळजवळ अर्धा पाऊण तास तरी लागेल आपल्याला शिजायला. बघा ना आता तर अजून ते पांढरं आहे, अजून लागलं तर पाणी लागेल तर मी टाकणारच आहे त्याच्यामध्ये. आता बघू पाणी लागतं की काय, अजून तर शिजतंय ना, फुल गॅस आहे.
म्हणजे कलरवर तुम्ही ठरवायचं आहे कितपर्यंत आपण त्याच्यावर हे टाकायचं आहे ना?
नाही ते त्यांचं सिंटेक्स बघ बघायचं की जाड बघाय किती आहे बा, पातळ किती आहे, जाड किती आहे, म्हणजे थोडंसं घट्ट किती आहे, त्याच्यावर समजतं.
अच्छा अच्छा, त्याच्यावर ठरवायचं आहे. ओके.
पातळ झाले का मग ते झाऱ्याने पडतही नाही, तेवढी काळजी घ्यावीच लागते.
असंही सारखं चाळतच राहायचं जेणेकरून गुठळी व्हायला नको. आता मी हे जवळजवळ पंधरा वीस मिनटं सारखं चाळतच राहील. आता हे पाय थोडंसं कढईला रवा मैदा माझा पडले चिटकलेला होता, तुम्ही आता साधं गार पाणी टाकून सगळं मिक्स करून घेतलं, ते आपलं शिस्तच आहे. आता मी त्याच्यात ते पाणी ओतून देणार आहे,
अच्छा, म्हणजे चिकटलेलं पण ते वाया जाणार नाही.
वाया जात नाही आणि त्या पाण्याचाही उपयोग होऊन जातो.
करेक्ट.
हे बघा
आता हे किती वेळ ठेवायचं आहे?
आता हे जवळजवळ मी अर्धा तास तरी शिजवणार आहे.
अर्धा तास.
हा, मग अर्धा तासाने कसं होतं त्याचा कलर ते तुम्हाला मी दाखवणार आहे.
ओके.
ठीक आहे. हे पाय सारखं मी चाळतच राहिले बरं का. आता बघा घट्ट होत आलंय ते, तर त्याला ना जरा पाणी लागणार आहे. पहा गरम पाणी करत ठेवलं होतं ना मी, ते आता थोडंसं टाकावं लागणार आहे. हे बघा
ओके. एक साधारण किती वेळ लागतो यायला?
आता बघा पंधरा मिनटं झाले, अजून पंधरा मिनटं तरी शिजायला लागतील त्याला.
ओके.
थोडंसं गार होऊ द्यावं लागेल आणि मग ते नाही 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 नाही
आणि याच्यावर काही भांडं वगैरे नाही ठेवायचं, ताट वगैरे नाही ठेवायचं, जसं नागलीच्या याला ठेवलं होतं आपण.
नाही नाही याला काही गरज पडत नाही.
बर. आता काय करते?
आता बघा हा झारा आहे माझा वड्या झाडांचा, झारा म्हणतात त्याला, झारा.
ओके. झारा.
हां, त्याच्याने आता मी वडे झाडून घेणार. हे बघा असं चमच्याने झारलं तरी चालतं, पण चम पण चमच्याने ना खूप वेळ लागतो.
झारणे म्हणता याला.
मी काय करते, चमचा ठेवून देते आणि आपल्या आपल्या हातानेच करते.
ओके.
हे पहा हाताने कसं पटापट पटापट होतं, थोडं गरम लागतं.
हम्म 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 हम्म. स्वतः करून खाण्यात जो आनंद आहे तो कुठेच नाही विकत खाण्यापेक्षा. सो नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्ही, मी आशा करतो की तुम्ही नक्कीच घरी हे वडे बनवण्याचा प्रयत्न कराल. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकतात. आई मा माझी त्याच्यावर नक्कीच रिप्लाय देईल. काय तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा, आई त्याला रिप्लाय देईल.
हे बघा आता हे सर्व वडे माझे जास्तीत जास्त अर्ध्या तासात सगळे होऊन जाणार आहेत. जवळजवळ अडीच अडीच किलोचे वडे आहेत ते.
अडीच किलो वर्षभर पुरतील पाच सहा लोकांना ना.
हो, हम्म.
याचा आपण काय भाजी करू शकतो आणि
भाजी करू शकतो, लहान मुलांना तळून दिले तरी चालतात.
अरे हां, तळून पण देऊ शकतो ना.
हो.
येस. सो अशा पद्धतीने याला झारणे असं म्हणतात. आणि याला किती वेळ आपण ऊन दाखवणार आहे?
हं, आता चार पाच वाजेपर्यंत काढून घेणार आणि उद्या थोडं पुन्हा थोडंसं उन्हात ठेवून देणार. झालं.
अच्छा, हे फायनल आपले तयार झाले वडे.
वाळलेले मी तुम्हाला दाखवणारच आहे.
येस.
हे वडे शक्यतो आपण सात आठ वाजेपर्यंत करून घ्यायचे, म्हणजे कसं आहे आपल्याला ऊन लागत नाही, कारण आता उन्हाळा असतो, उगीच ते वडे आपल्याला त्या उन्हाने आजारी आपण पडायलाही नको. त्यामुळे पटकन सकाळी आठ वाजता केले की नऊ साडेनऊ पर्यंत आपल्या आरामात सगळं होऊन जातं.
येस. आपण किती वाजता चालू केलं येतो सकाळी चालू करायला आता? साडेसहा.
हा, साडेसहाला मी पीठ शिजवायला घेतलं होतं.
येस, आणि साधारण साडेसात पावणे आठ पर्यंत.
दीड हा दीड तास लागतो शिजायला पूर्ण.
बरोबर. आणि हे टाकायला अर्धा तास. सो ओव्हरऑल तीन तासात तुमचं हे रेडी होतं आहे ना? ओके.
सो अशा पद्धतीने गव्हाचे वडे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि आपण हे गव्हाचे वडे त्यांची भाजी बनवून खाऊ शकतो. धन्यवाद.